लाईव्ह आलोय ना? हो. आपण लाईव्ह आलोय ना? हो ना? हो ग म्हणजे बाबू. हम्म. काय काय बोलतोय तू? काय बोलतो तू? हो का? बघ दादा काय करतोय, काय करतोय दादा? मम्माला बघ कसा त्रास देतोय दादा. हो ना? दादा बघ मम्माला कसा त्रास देतोय. नको ले दादा. बोल दादा नको. अच्छा नको कोलू मम्माला, नको कोलू मम्माला. हो दादाला सांग, दादा मम्माला टोचते, नको. त्याला नाही, बाळाला नाही, बाळाला नाही करायचं, बाळाला नाही बाबा. सोना आपल्या बाळाला नाही करायचं ना. हा बाळाशी किशी करायची. हा बाबा, हा बाळाला नाही करायचं सोना. हा बघ रे दादा किती छान आहे ना. हो ना ग सोना. हो आपलं बाळ. हा हो हो, हे बघ आपलं बाळ. खुश खुश का आले बाबा? आले मम्मा, का आले बाबा? <laughs> काय ग सोना? हा
पर्सकडे लक्ष ठेव.
हा मज्जा वाटतीये, छान छान वाटतंय ना? खुश खुश इकडे बघ सोना. आली बापले, तुला मज्जा वाटतीये गार्डन मध्ये? आपण गार्डन मध्ये बसलोय ना. हॅलो फ्रेंड्स, जेवण झालं का सर्वांचं? आपण गार्डन मध्ये आलोय ना, सर्वांना हॅलो कर. हॅलो हॅलो खुश. दादा कुठे सोना? दादा दादा कुठे गेला? हॅलो
फसवलं तुला त्या झाडात.
हो ना,
मग काय आणि त्याला त्या वर नाही ना पळायचंय त्याला, ती पोरं पळतायत ना.
ठीक आहे. लव, हा जाते जाते जाते. लव कुठे जायचं तुला? इकडे ये, इकडे सर्वांना हॅलो कर. इकडे ये, इथे शोना फोन मध्ये कर, इकडे ये. हे बघ बघ लवकर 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 आलं ग माझे पिल्लू. इथे इथे हा कर हॅलो. मी गार्डन मध्ये आलोय आणि आम्ही मस्त खेळतोय. सांग. आता लव तर गेला तिकडे. कुश,
दोघं जण खेळायची.
ए कुश, इकडे बघ. शोना वरती बघ इकडे.
खुशे
ए कुश,
खुश
काय झालं लव? काय रडतोय तू?
खुश
लव तसं नाही करायचं.
ए बाय बाय बाय.
बघ आता लव रुसून बसला.
खुश.
लवचा बॉल दीदीने घेतला म्हणून लव रुसून बसला. लव तू रुसला? ए लव तू रुसला? आले बाबे.
काय आहे, काय आहे, काय आहे, काय आहे? हो.
काय करतो तू? काय करतो? तुला घरी नाही जायचं? आपल्याला घरी नाही जायचं कुश? बघ दादा कसा खेळतोय ना, इतकं मस्त वाटतंय ना गार्डन मध्ये, छान वारं सुटलंय. हो ना, घरात गरम होतंय ना? हा शोना. हो.
इकडे नको,
ओले बाबा.
इकडे खेळ.
लव इकडे ये. लव इकडे ये ना सोनू. दीदी येते, तू इकडे ये.
येते ती थांब. तिकडे नको जाऊ.
ए लव, लव
ल
बघितलं का? न ऐकता कुठे गेला लव?
इकडे पिल्लू,
हो अरे बाबा. कुश, तुला पण खेळायचंय का दादासारखं? बॉल खेळायचंय का? इकडे बघ. तुझी ए शोना, हे माझी शोना, तुला पण दादाच्या खेळायचे खेळायचे तुला पण. हा बॉल खेळायचे तुला पण बॉल खेळायचे? हो हो ले बाबा. दादा कुठे गेला बघ, खेळत खेळत कुठे गेला दादा? दादा तर दिसत पण नाहीये.
पहिले चला आई भेट करून येते मग.
बघ दादा कुठे गेला? जेवण झालं का सर्वांचं? आम्ही पुण्यातून बोलतोय. तुम्ही सगळे कुठून बोलत आहात मला नक्की सांगा. कमेंट करून मला नक्की सांगा कुठून बोलताय तुम्ही सगळं. आम्ही पुण्यातून बोलत आहे. काय होतं काय होतं सोनाला? चल मी तुला अशी घेऊ एकच मिनिट हा. अशी चिकलती तू. कर. बोल सर्वांशी. बोल नाही बोल नाही, तुला रडायला येतंय? बोल चल आपण जायचं घरी. बोल उठून घे, उचलून घेते उचलून घेते. बोल बोल नाही झोपत तुला, नाही झोपत ग सोनाला माझ्या, नाही झोपत. हम्म, नाही. हम्म, नाही गप. काय सोनू? लव तिकडे खेळायला गेला आहे, दिसतच नाहीये मला कुठे आहे लव. काय झालं? कुशला ना झोपायचं नाहीये, कुशला फक्त असं बसायचं आहे सगळीकडे बघत. हो ना सोनू? लव कुठे दिसतच नाहीये. दादा कुठे गेला? कुश, दादा बघ तिकडे आजीकडे. दादा ना, दादा बघ आजीकडे ना. हे बघा कुशला असं घेतलेलं आहे मी आता. त्याला झोपायचं नाहीये, त्याला असं बघत बसायचंय. हो ना कुश? चल ठीक आहे, चल सर्वांना आता बाय कर. कुची. चला सर्वांनी लाईव्ह जॉईन, ज्यांनी ज्यांनी लाईव्ह जॉईन केली त्यांसाठी thank you so much. सर्वांचं जेवण पण झालं असेल, आता आम्हाला पण जेवण करायचंय. मग आता गार्डन मध्ये आलोय आणि मग आता मी घरी जाऊन मग आता मी जेवण करणार.
Thank you so much live join केल्याबद्दल. चला, bye bye everyone, good night.